भारतीय रेल्वे हे भारतातील सर्वात मोठे वाहतुकीचे नेटवर्क असून एका दिवसामध्ये लाखो प्रवासी रेल्वेच्या माध्यमातून प्रवास करत असतात. लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी प्रामुख्याने रेल्वेच्या प्रवासाला मोठ्या प्रमाणावर पसंती दिली जाते. भारतीय रेल्वे ही भारतीय विकासाची आणि भारताची जीवनवाहिनी आहे असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. जर आपण प्रवाशांच्या बाबतीत देण्यात येणाऱ्या सेवा सुविधांचा विचार केला तर त्या दृष्टिकोनातून भारतीय रेल्वे अग्रस्थानी आहे. परंतु रेल्वेचे कामकाज सुरळीतपणे चालावे याकरिता रेल्वेचे काही नियम देखील आहेत व ते पाळणे प्रवाशांवर बंधनकारक आहे. बऱ्याचदा जेव्हा आपण रेल्वेने प्रवास करायचे ठरवतो तेव्हा तो नियोजित असेल तर आपण अगोदरच रिझर्वेशन करून ठेवतो. परंतु जर अचानक प्रवास करण्याची वेळ उद्भवली तर मात्र आपल्याला जनरलचे तिकीट घेऊन प्रवास करावा लागतो. यामध्ये बऱ्याचदा घाई गडबडीमध्ये आपण जनरल तिकीट घेतल्यानंतर देखील चुकून का असेना स्लीपर क्लासमध्ये घुसतो व स्लीपर क्लासमधून प्रवास करण्याचा प्रयत्न करतो. परंतु तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही असे केल्याने तुम्हाला याबाबत दंड देखील आकारला जाऊ शकतो. कारण या बाबतीत रेल्वेचे काही नियम आहेत व त्यांची अत्यंत काटेकोर अंमलबजावणी देखील रेल्वेच्या माध्यमातून केली जाते. त्यामुळे या लेखात आपण याबाबत रेल्वेचे काय नियम आहेत याबाबत थोडक्यात माहिती घेऊ. याबाबत रेल्वेचे काही नियम आहेत, परंतु काही अटी आणि शर्तीवर त्याच्या तिकिटावर तुम्हाला स्लीपर क्लासचा प्रवास करण्याची परवानगी रेल्वेच्या माध्यमातून देण्यात येते. त्यामध्ये प्रामुख्याने पाहिले तर जनरल डब्यामध्ये जर मोठ्या प्रमाणावर गर्दी असेल व तुम्हाला जर जागा मिळाली नाही तर तुम्हाला पुढील ट्रेनची वाट पाहण्याचा सल्ला या माध्यमातून दिला जातो. जर आपण रेल्वे ॲक्ट 1989 नुसार बघितले तर तुमचा प्रवास जर 199 किलोमीटर किंवा त्याहून कमी अंतराचा असेल तर जनरल तिकीट हे 3 तासांच्या कालावधीकरिता वैध समजले जाते. परंतु या 3 तासाच्या कालावधीमध्ये तुम्हाला ज्या ठिकाणी जायचे आहे त्या ठिकाणी जाणारी दुसरी रेल्वे नसेल आणि तुम्हाला जर जागा मिळाली नाही तर तुम्ही TTEशी संपर्क साधून तुमच्या समस्येविषयी कल्पना देऊ शकतात. त्यामुळे रेल्वेच्या नियमाविरुद्ध वागण्यापेक्षा त्या नियमांचे पालन करून प्रवास करणारे आपल्या फायद्याचं असतं. कृष्णा लोटे, Vidarbha news, Mumbai.